मंत्र्याच्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीत देशातल्या चाळीस वर्ष जे संरक्षण खातं खऱ्या अर्थानं प्रशासकीय दृष्ट्या मागे राहिलं होतं ते पुढे नेण्याचं काम हे मनोहर पर्रीकरांनी केलं होतं. संरक्षण खात्याला लागलेली भ्रष्टाचाराची वाळवीचा बेमोड करण्याचं मोठं काम मनोहर पर्रीकरांनी केलं होतं. पक्ष नेतृत्वावरचा अफाट विश्वास आणि पक्ष नेतृत्वानं दिलेली जबाबदारी किती शांतपणे आणि किती संयमपणे सांभाळता येतं याचं उदाहरण म्हणजे मनोहर पर्रीकर. नोव्हेंबर दोन हजार चौदा मध्ये एक आदेश येतो की तुम्ही गोवा सोडा, दिल्ली सांभाळायला या, आणि त्यानंतर अडीच वर्षांनी आदेश येतो की आता तुम्ही पुन्हा गोव्यात जा. कुठल्याही प्रश्नाला का असं न विचारताना आपल्यावर जबाब दिलेला जी जबाबदारी आहे त्याचं उत्तर वा येणं म्हणजे मनोहर पर्रीकर होतं. पणजीतल्या पर्रीकरांच्या घराच्या बाहेरची दृश्य पाहतोय. खरं तर ही नातेवाईकांची दृश्य आहेत, पण आज नातेवाईक कोण हा प्रश्न जर गोव्याला विचारला तर प्रत्येक जण सांगेल, भले तो कुठल्याही पक्षात असेल. ज्या गोव्यात नेहमी आनंद उधळला जातो त्या गोव्यात मात्र आज एवढ्या वर्षांनी पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं दुःखाचं सावट आहे. भाऊसाहेब बांदोडकर असतील, शशिकला बांदोडकर असतील, मगोप पक्षाची एक मोठी वाटचाल असेल. मनोहर पर्रीकर यांचं वेगळेपण हे आहे की या गोवा मुक्ती संग्रामानंतर तिथपासून ते नंतर प्रत्येक मंत्र्यावर आणि प्रत्येक गोव्याच्या प्रशासकीय यंत्रणेवर जे भ्रष्टाचाराचे, जे गैरव्यवहाराचे जे डाग लागले होते ते पर्रीकरांनी पुसलं आणि गोवा राज्य असं बनवलं की त्या गोव्याचा हेवा या देशातल्या प्रत्येक राज्याला वाटला पाहिजे. एवढंसं राज्य पण पर्यटनातनं संपूर्ण राज्यात नाही तर देशात आपली मान उंचावतंय. आज जगाच्या बाजारावर फिल्म बाजारासाठी गोव्याची निवड केली जाते ती केवळ पर्रीकरांमुळे. सोडली. आपण थेट जाऊया पणजीत पर्रीकरांच्या घराच्या बाहेर. आमचे प्रतिनिधी राहुल जोरी आहेत. राहुल, हे सगळं वातावरण आपण बघतोय, दोन दिवस या सगळ्या गोष्टीवर आपण लक्ष ठेवून आहात, मात्र आता मात्र नातेवाईकांची, चाहत्यांची, राजकीय पक्षाची गर्दी वाढते आहे, काय सांगाल?
ऋषी, अगदी बरोबर आहे. खरं तर वातावरणात हळूहळू जो एक गंभीरता जी आलेली आहे, एक हळवेपणा जो आलेला आहे तो बघा आपण बघतोय की इतका मोठा कडेकोट बंदोबस्त असताना देखील सामान्य चाहत्यांची एक मोठ्या प्रमाणावर गर्दी या ठिकाणी संपूर्णपणे झालेली आहे. आजूबाजूचे रस्ते जे आहेत ते संपूर्णपणे आता पर्रीकरांना स्वतःहून एक वेगळी ओळख जपणाऱ्या भाईंना अंतिम दर्शनासाठी आता हळूहळू इथं आलेले आहेत. काही लोकांशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न करू. मला सांगा, साधारण काय नेमक्या कशा आठवणी सांगाल तुम्ही, काय भावना आहेत? खरं तर एक साधा माणूस खूपच
नाही तर सध्या मी काही बोलू शकत.
बऱ्याचदा खरं तर अश्रू अनावर होणं आणि शब्दही व्यक्त न करता होणं अशाच काहीशा परिस्थिती.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.